मला एक खून माफ करावं, मी prashant koratkarचं मुंडकं कापून भर चौकात लटकवेन.
prashant koratkar जर सापडला तर त्याला भर चौकात मारण्याची मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल.
ज्यांच्या बलिदानामुळे हा आज महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या विरोधात खरं तर आक्षेपार्ह वक्तव्य करणारा prashant koratkar हा नागपूरमधून फरार आहे. मात्र याला त्वरित याच्यावरती कारवाई व्हावी, याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी किंवा आम्हाला आमच्या अधीन त्याला करावं अशीच एकंदरीत मागणी जी आहे ती मनसेकडून होते आहे. आज मनसेचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते कलेक्टर ऑफिसमध्ये पोहोचलेले आहेत आणि Prashant Koratkarला शिक्षा व्हावी अशी तुमची मागणी आहे, काय सांगाल?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू रक्षक संभाजी महाराज आणि आईसाहेब मासाहेब जिजाऊ राणी माता. आज महाराष्ट्रात कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि माता जिजाऊवर काहीतरी बेताल वक्तव्य करून प्रसिद्धी कमवण्याचा एक हे सुरू झालेलं आहे, कॉम्पिटिशन लागलं आहे लोकांमध्ये. तर कधी सोलापूरकर बोलतो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवर, कधी तर हा कोरटकर बोलतो. हे महाराष्ट्रात काय होतं आहे? म्हणजे ज्या स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, ज्या स्वराज्यात तुम्ही आज जगताय, ज्या मुघलाच्या राज्यात तुम्हाला घरापासून लग्नाच्या अगर मंडप टाकायचा असेल ती परवानगी घ्यायला लागायची, आणि आज लोकशाहीच्या नावावर तुम्ही त्या छत्रपती संभाजी महाराजांची विटंबना करताय, मनातील ते बेताल वक्तव्य करताय. या महाराष्ट्रात अगर छत्रपती शिवाजी महाराजाची बदनामी होत असेल आणि बदनामी त्यांच्यावर वक्तव्य बोललं असेल, शासन काही करत नसेल, तर माझीच माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी आज कलेक्टरमार्फत निवेदन दिलेलं आहे की तुम्ही तातडीने अधिवेशन बंद जरी असले तरी एक अधिवेशन बोलवून स्पष्ट करणे, या अशा छत्रपती शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज असेल किंवा मा जिजाऊ यांच्यावर बोलणाऱ्या व्यक्तीवर मोका अंतर्गत देशद्रोहाच्या गुन्हा दाखवून कारवाई व्हायला पाहिजे. शासनाने अगर 3-4 दिवस, म्हणजे prashant koratkar काही एवढा मोठा कुख्यात आरोपी नाही की तो गायब झालेला आहे, पोलिसांना मिळेना असं झालेला आहे, अगर पोलिसांना मिळत नसेल,
2 दिवस झालेले आहे प्रकरणाला. खरं तर त्यांनी स्वतःकडून एक मेसेज सांगणारा एक व्हिडिओ पब्लिश केला फेसबुकवरती आणि अचानक तो कोरटकर गायब होतो. या इन्सिडेंटला 2 ते 3 दिवस झालेले आहे, अद्यापही तो फरार आहे. इंदोरच्या मार्गे कुठेतरी गेला असल्याचं सूत्र सांगतात, मात्र पोलिसांच्या हाती तो अजून लागला नाही.
हा मला तर वाटतो हा सर्व प्रकरण कुठेतरी महाराष्ट्राची माती भडकवण्याचा प्रयत्न आहे. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी बोलून किंवा संभाजी महाराजांविषयी बोलून महाराष्ट्रातील युवकांची माती भडकली किंवा अराजकता निर्माण झाली तर याला जिम्मेदारी कोण? आणि पोलीस प्रशासन झोपलेला आहे की 2 दिवस होऊनही त्याला पकडू शकत नाही आहे. पोलीस प्रशासनाने मनात आणलं तर एका दिवसात आरोपी पकडू शकतो आणि आपल्याकडे आरोपी सापडत नाही, आणि ते छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांवर बोलणारा व्यक्ती सापडत नाही. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, तुमच्याने अगर कारवाई होत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हाती त्याला द्यावं. मला एक खून माफ करावं, मी Prashant Koratkarचं मुंडकं कापून भर चौकात लटकवेन, जेणेकरून पुढच्या 10 पिढ्यापर्यंत लक्षात असेल की छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांवर बोलल्याचा काय परिणाम होतो. मी आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना ते निवेदन दिलेलं आहे. कदाचित prashant koratkar माझ्या हाती सापडला तर नक्की त्याच्या मुंडकं छाटेल.
काय आहेत भावना? कारण अतिशय तीव्र अशा भावना संपूर्ण राज्यभरातच बघायला मिळत आहेत. मात्र prashant koratkar कुणाच्या हाती अद्याप लागलेला नाही आहे, पळून सुटलेला आहे. काय असणार आहे मनसेची पुढची स्टेप?
भावना दुखावले आहे सगळ्यांचे. जर prashant koratkar जर सापडला त्याला भर चौकात मारण्याची मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल 100%.
हे निवेदन तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हे जे निवेदन आहे आज कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरला देण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत महाराष्ट्रात दिवसादिवस अपशब्द आणि बदनामीकारक वक्तव्य करून राज्यात दोन समाजात संघर्ष आणि राज्यात अराजकता निर्माण करण्याच्या सोलापूरकर कोरटकर यांच्यावर शासनाने देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असा जे एकंदरीतच निवेदन जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेकडून जे आहे ते आज कलेक्टरला देण्यात आलेलं आहे. खरं तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि यांच्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याचा अधिकार कुणालाही नाही. विशेष करून ज्या महाराष्ट्रात आपण राहतोय, ज्या महाराष्ट्रात अधिकार आहे, इथे स्वातंत्र्याचा, डेमोक्रेसी आहे आणि अशा याच्यामध्ये जे निर्माते आहे महाराष्ट्राचे त्याच देवाच्या अगेन्स्ट जर का अशा पद्धतीचे वक्तव्य होत असेल तर अशा वेळी यांच्या विरोधात शासनाने सुद्धा कठोर